डॉ. राजेंद्र प्रसाद. डॉ. राजेंद्र प्रसाद यांचे पूर्ण नाव राजेंद्र प्रसाद महादेव सहाय. 1921मध्ये राजेंद्र बाबूंनी बिहार विद्यापीठाची स्थापना केली. 1934मध्ये मुंबई येथील राष्ट्रीय काँग्रेसच्या अधिवेशनाचे अध्यक्षपद भूषविले. 1946च्या पंडित नेहरूंच्या हंगामी सरकारमध्ये गांधीजींच्या आग्रहामुळे त्यांनी अन्न व कृषी खात्याचे मंत्रिपद स्वीकारले. 1947मध्ये त्यांनी घटना समितीचे अध्यक्ष म्हणून कार्य केले. स्वतंत्र भारताचे पहिले राष्ट्रपती म्हणून त्यांना मान मिळाला. 1950 ते 62पर्यंत त्यांच्याकडे हे पद होते. 1962मध्ये भारतरत्न हा किताब त्यांना मिळाला. मानवेंद्रनाथ रॉय. मानवेंद्रनाथ रॉय यांचे पूर्ण नाव नरेंद्रनाथ दीनबंधू भट्टाचार्य होते. 1937मध्ये त्यांनी इंडिपेंडंट इंडिया हे साप्ताहिक सुरू केले. 1940मध्ये रॅडिकल डेमोक्रॅटिक पार्टी हा नवा पक्ष स्थापन केला. डॉ. राधाकृष्णन. डॉ. राधाकृष्णन यांचे पूर्ण नाव राधाकृष्णन वीरस्वामी सर्वपल्ली होय. 1848मध्ये युनेस्कोच्या कार्यकारी मंडळावर त्यांची निवड झाली. 1949मध्ये पहिल्या शिक्षण आयोगाच्या अध्यक्षपदी त्यांची निवड झाली. 1949 ते 1952मध्ये भारत सरकारने रशियामध्ये भारताचे राजदूत म्हणून नियुक्ती केली. 1952 ते 1962 या काळात ते उपराष्ट्रपती पदावर होते. 1962 ते 1967 या काळात ते भारताचे राष्ट्रपती होते. 1954मध्ये त्यांना भारतरत्न हा किताब मिळाला. डॉ. मौलाना आझाद. डॉ. आझाद यांचे नाव मोहिउद्दीन अहमद खैरुद्दीन बख्त होय. 1906मध्ये मक्तेतील मुल्ला मौलवींनी त्यांना अब्दुल कलाम ही पदवी दिली. याचा अर्थ विद्या वाचस्पती असा होतो. 1929मध्ये त्यांनी नॅशनल मुस्लिम पक्षाची स्थापना केली. 1940 ते 1946पर्यंत ते राष्ट्रीय काँग्रेसचे अध्यक्ष बनले. 1942च्या मुंबई अधिवेशनात अध्यक्ष असताना छोडो भारत हा ठराव मंजूर केला. 1947च्या पंडित नेहरू सरकारमध्ये शिक्षणमंत्री म्हणून समावेश. 1992मध्ये त्यांना भारताचा सर्वोच्च नागरी सन्मान भारतरत्न मरणोत्तर देण्यात आला.
नेताजी सुभाषचंद्र बोस. 1940मध्ये नेताजी सुभाषचंद्र बोस यांनी फॉरवर्ड ब्लॉकची स्थापना केली. भारताच्या स्वातंत्र्य लढ्यासाठी सुभाषबाबूंनी हिटलरशी चर्चा करून जर्मनीमध्ये आझाद हिंद रेडिओ केंद्र सुरू केले. जपानच्या हाती पडलेल्या इंग्रजी लष्करातील हिंदी सैनिकांच्या आझाद हिंद सेना चे नेतृत्व केले. त्यांनी अंदमान व निकोबार हे बेटे जिंकून त्यांना अनुक्रमे शहीद व स्वराज्य बेटे अशी नावे दिली. तिरंगा ध्वज हे आझाद हिंद सेनेचे निशाण, जय हिंद हे अभिवचनाचे शब्द, चलो दिल्ली हे घोषवाक्य होते. त्यांनी इंडियन स्ट्रगल हे पुस्तक लिहिले. 1992 साली त्यांना भारतरत्न हा सर्वोच्च सन्मान दिला. लालबहादूर शास्त्री. 1965च्या भारत-पाक युद्धात त्यांनी किसानांना व जवानांना जय जवान जय किसान ही घोषणा दिली. रशियाचे पंतप्रधान कोसिजिन यांनी शास्त्रीजींना व आयुबखानांना वाटाघाटीसाठी 10 जानेवारी 1966ला ताश्कंद येथे बोलाविले. यालाच ताश्कंद करार म्हणून ओळखतात. 1966मध्ये मरणोत्तर भारतरत्न ही पदवी बहाल केली. भगतसिंग यांचे पूर्ण नाव सरदार भगतसिंग किशन सिंग होय. 1928मध्ये त्यांनी हिंदुस्तान सोशॅलिस्ट रिपब्लिकन असोसिएशन या संघटनेची स्थापना केली. ट्रेड डिस्प्यूट ॲक्ट व पब्लिक सेफ्टी बिल या विधेयकाच्या विरोधात हिंदुस्तान सोशॅलिस्ट रिपब्लिकन असोसिएशन या संस्थेच्या सरदार भगतसिंग व बटुकेश्वर दत्त यांनी कायदेमंडळाच्या सभागृहात बॉम्बस्फोट घडवून आणला. या प्रसंगी त्यांनी इन्कलाब जिंदाबाद व भारत माता की जय अशा घोषणा दिल्या. या घटनेमुळे त्यांना आजन्म कारावासाची शिक्षा झाली. सॉन्डर्सच्या खून खटल्यात भगतसिंग, सुखदेव व राजगुरू यांना 23 मार्च 1931 रोजी फाशी देण्यात आली.